पारितोषिकासाठी चालू असणारी मॅच आपण पाहताय. एका बाजूला किंजलवाडी आणि त्यांच्या विपक्ष दिल टायगर पाबलवाडी.
हे त्यांचं नाव काय त्यांचं?
पहिले पहिले बॉल पाच ना.
पाच बॉलची ओव्हर आहे.
पाच बॉलची ओव्हर असेल याची आपण नोंद घ्या. महेश बॉलिंग मार्कवर. पंच निर्णय द्या. पहिल्या बॉलवर धावा किती? फक्त आणि फक्त एक धाव. नेक्स्ट बॉल पुन्हा एकदा पाहू शकाल, डॉट बॉल येत असताना मैदानाच्या आतमध्ये. खऱ्या अर्थाने या स्पर्धेसाठी आपण पाहिलं ज्यांच्या माध्यमातून प्रथम पारितोषिक या स्पर्धेसाठी माननीय श्री पोपटराव नाना कदम या स्पर्धेमधून रजा घेत आहेत. खूप सारा आभार या ठिकाणी आयोजक व्यक्त करतायत. आपला अमूल्य वेळ देऊन या स्पर्धेसाठी उपस्थित राहिला, खूप सारा आभार. असंच प्रेम या सातारकर चषक आणि युवा क्रिकेट जंगलवाडी टीमवर राहू द्या. पुन्हा एकदा शॉर्ट ट्रॅकर बॉल पुल करण्याचा प्रयत्न, कॅचची संधी आणि घेतली एक कॅच. फलंदाज बाद होत असताना आपण पाहाल मैदानाच्या आतमध्ये.
अबे काय झालं, पहिला बॉलला एक रन काय? ए अरे
You miss, I will definitely hit. Clean bowled, फलंदाज बाद. महेश यांच्या खात्यामध्ये एक विकेट ऍड.
कोण आहे, कोण आउट?
थोडंसं स्पीडअप घ्यायचंय. धावसंख्या स्कोअरबोर्डवर फक्त आणि फक्त एक. चांगला स्ट्रोक पाहू शकाल. पटरवाडी टीम आपण टॉससाठी यायचंय आणि त्यांच्या विपक्ष साखरवाडी टीम. मेगा फायनल मॅचचा केला जाईल टॉस.
एक रन आहे का?
पाच बॉलची एक ओव्हर समाप्त झाली आहे. बॉलिंग मार्कवर बॉलर रन्ना. पुढे टाकलेला बॉल पुन्हा एकदा बघू शकाल, स्वीप केलाय. पुन्हा एकदा एक धाव. पुन्हा एकदा डॉट बॉल. धावसंख्या स्कोअरबोर्डवर तीन धावा.
दोन
पटरवाडी टीमने टॉस जिंकल्यानंतर निर्णय सांगायचा आहे.
ए काय घेतलं तुम्ही?
शेवटचा बॉल, पाच धावांचं टार्गेट ठेवलंय. बाबलवाडी टीमला पाच धावांचं लक्ष ठेवलंय. तिसऱ्या आणि चौथ्या पारितोषिकासाठी चालू असणारी मॅच, पाच धावांचं लक्ष बाबलवाडी टीम समोर. चला मॅच स्टार्टअप करा ऑफिशियल पंच, आपण लगेच मॅच स्टार्टअप करायची आहे.
पाच धावांचं लक्ष असताना टॉप एज लागली आहे. कॅचची संधी, कॅच पहिल्या बॉलवर विकेट. बॉल सीमारेषा पार, मॅच फिनिश आणि अभिनंदन टीम बाबलवाडी. तिसऱ्या पारितोषिकाचे मानकरी सातारकर चषक वीस चोवीस मध्ये ते झालेत आणि चौथ्या पारितोषिकाचे पार मानकरी किंजलवाडी टीम झाली. अभिनंदन. तर मेगा फायनलची मॅच आता रंगली जाईल. एका बाजूला आपण.